नागपूर आणि चंद्रपूर या महापालिकांसह सतरा झेडपींनी आरक्षणाची मर्यादा ओलांडली.
या बातमीचे प्रायोजक पद्मजा मोटर्स, विमानतळाजवळ, होटगी रोड, मजरेवाडी, Solapur. मोबाईल अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्याऐंशी पंचवीस शून्य सात.
राज्यातील सत्तावन्न स्थानिक स्वराज्य संस्थांनी पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडली आहे. त्यामुळे या ठिकाणी पुन्हा नव्याने आरक्षण सोडत काढावी लागणार आहे. यामध्ये नागपूर तसेच चंद्रपूर महापालिका आणि राज्यातील सतरा झेडपींचा समावेश आहे. Solapur झेडपी तसेच महापालिकामध्ये नियमानुसार आरक्षण सोडत काढण्यात आली आहे. राज्यातील ठाणे, पालघर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, हिंगोली, नांदेड, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, नागपूर, चंद्रपूर, वर्धा, गडचिरोली या सतरा जिल्हा परिषदेने पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडली आहे. त्यामुळे त्यांची आरक्षण सोडत नव्याने काढावी लागणार असून त्यांची निवडणूक प्रक्रिया देखील लांबणीवर पडणार आहे.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.